नमस्कार, माझे नाव खुशी ज्ञानेश्वर चित्ता आहे. मी इंदिरानगर भायगाव येथे राहते. मी श्रीमती AB. Jaju English medium school येथे शिकणारी सहावीची विद्यार्थिनी. आज मी तुमच्यासमोर शिवरायांची युद्धनीती या विषयावर दोन शब्द बोलणार आहे. प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विष्णु वंदिता शहासुनो शिरसेशा मुद्राभद्राय राजते. हिंदुस्थान आक्रमकांच्या पंजाखाली रगडले गेले. त्याची कारणे तशी होती. सर्व प्रकारची वैचारिक दुर्बलता ही हिंदुस्थानच्या गुलामगिरीस कारणीभूत होती. हिंदुस्थान म्हणजे सोन्याची अंडी देणारी कोंबडी झाली होती. हे तर घडले होते ना? शिवरायांनी याचा सूक्ष्म अभ्यास केला. भारतीयांनी केलेल्या चुका त्यांच्या लक्षात आल्या. सुलतान लोकांची मर्मस्थळेही त्यांनी तपासली. या दोहोंच्या अभ्यासातून त्यांनी एक स्वतःची युद्धनीती निर्माण केली. त्यांनी एक स्वतःची युद्धनीती निर्माण केली. भारतवर्षातील हिंदू राजे हे एक शूर व पराक्रमी राजे होते व त्यांची सैन्यही प्रचंड होती. मग पराभव का झाला? गाफीलपणा, गाढ निद्रा, भोळसट आदर्शवाद, आणखीनही बरीच कारणे होती. भारताचा गतकालाचा इतिहास पाहिला तर असे दिसून येते की शस्त्राने युद्धे लढताना भारतीयांना हरवणे कठीण गेले. पण भाविनीकरित्या कागदी करार तह यामध्ये भारतीय फार लवकर हरले. शिवरायांच्या शब्दांत म्हणणे झाल्यास त्या राजांनी सरदारकीपेक्षा शिपाईगिरी जास्त गाजवली. हे भारतीय राजे युक्तीने लढलेच नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.